मित्रांनो आता बराच एरकण खेचून झालेला आहे आणि आता आम्ही एरकण उचलतोय, कारण इथे चिखल खूप आहे आणि हात एकदम थकून गेले. चल तुका चिखल बघा मित्रांनो, अय चिखलामधून बाहेर नाही निघत आहे. हा बघा एका झोल्याची कोलबी कडक कोलंबी ठेवण्यासाठी आम्ही आकी आणलेली आहे आणि ही कोलबी आपण आकीमध्ये ठेवू. जबरदस्त. दुसरा बचका, मस्त मोठी मोठी कोलबी आहे बघा. बस मेलेला का कोलबी माका माय आवडा म्हणजे काय वाघ. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो आज आम्ही एरकण मारण्यासाठी निघालो आहोत. आज मी आहे, प्रिन्स आहे, यश आहे आणि त्याच्यानंतर क्रिश आहे. आम्ही चौघे जण आज एरकण मासेमारी करणार आहोत. एरकण मासेमारी करण्यासाठी खरं तर दोन लोकांची गरज लागते, पण जर जास्ती लोक असतील ना तर अजून चांगलं होते, म्हणजे आखी पकडायला किंवा चिखलामधून एरकण उचलायला बरं पडते. आता समुद्राला मित्रांनो लवकरच भरती लागणार आहे आणि आज आम्ही भरतीच्या वेळी कोलंबी पकडण्यासाठी आलो आहोत. आज वारा पण खूप आहे आणि वारा असला की एका ठिकाणी आपल्याला जास्त कोलंबी सापडू शकते, म्हणजे ज्या दिशेने वारा वाहतो त्या आपण दिशेला कोलंबी पकडण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो आता एरकण खेचण्यासाठी आम्ही सुरुवात करत आहोत. एका काठाला क्रिश राहिलाय आणि दुसऱ्या काठाला मी आहे, त्याच्यानंतर यश तिकडे आहे आणि प्रिन्स आहे. चला आता चिखलामधून आपण एरकण खेचू. सुरुवातीला आपण खोल पाण्यामधून एरकण घेतलंय आणि नंतर नंतर आपण कमी पाण्यामध्ये जाऊ.
मित्रांनो आता बराच एरकण खेचून झालेला आहे आणि आता आम्ही एरकण उचलतोय कारण इथे चिखल खूप आहे आणि हात एकदम थकून गेले. चल तिकडं चिखल बघा मित्रांनो, अय चिखलामधून बाहेर नाही निघत आहे. बघा चिखल किती आहे. आता मी एरकण गोला करतोय आणि बघूया काय भेटते आपल्याला.
कॅमेरा कॅमेरा मशी का करायला लागते बाहेर मशी
हा बघा मित्रांनो, एरकण आता गोला करून झालेला आहे आणि बघा एरकण मध्ये हिसार आले, हिसार बघा मित्रांनो, हिसार आलेले आहे. हिसार म्हणजे मॅन्टिस, आपला जो टोळ असतो ना त्याच्याप्रमाणे याला दात असतात, खूप चावतो. तर याला पण पाण्यात सोडू. आणि बघा मित्रांनो आपली कोलंबी बघा, एका झोल्याची कोलंबी कडक
घ्या घ्या.
कोलंबी ठेवण्यासाठी आम्ही आकी आणलेली आहे आणि ही कोलंबी आपण आकीमध्ये ठेवू. जबरदस्त. दुसरा बचका, मस्त मोठी मोठी कोलंबी आहे बघा. आपल्याला दोन एकदम भरलेले बचके आले आणि कुठे कुठे बारीक कोलंबी आहे तिला आपण टाकू पाण्यात. चला अशी अशी उलटू जा. आता पुन्हा आपण नवीन झोला घेऊ. बंद कर मामा, बारशी नसते
तू बा तू बाहेर तू बा घरी घरी धन्य धन्य काय होत रे सुवर्ण वाटते.
धरणार आहे कोला कोलबी नाही ना कोलबी दोघं ना
जाम गुलबेले सारखे
और बाकी एक दोन. मित्रांनो बघा, आपण दुसऱ्या वेळेचे एरकण आता उचललेला आहे आणि बघा टायगर आला, टायगर, एक नंबर टायगर कोलंबी आले, कडक साईजचा आहे.
एक बाई बाई और और
पासिंग जरी काढ काढा कोण खायला टायगर
टायगर ना तो तो टायगर गेला तो. माझी इच्छा होती तुकाची माहिती आहे
नाही लगेच कसं तू क्रॉस दिला
नाही जेम त्याच्या
क्रॉस दिला. बघा होडी बघा कोलंबीची कशी वाट लावते. आयला
यार
बघा मित्रांनो, दुसऱ्या एरकन मध्ये काय आलाय, टायगर, जबरदस्त मोठी साईज आहे. आणि कोलंबी पण बघा सुपर आहे कोलंबी, एकदम मोठी मोठी कोलंबी आहे, मीडियम पीस. बघा हे पीस आले पाहिजे कोलंबीचे, भारी लागतात खायला. आता पण दोन बस एवढे आले कोलंबी. चला बारीक बारीक कुठे राहून गेले असेल ती जाऊ दे पाण्यात. दोन एरकन मध्ये कोलंबी बघा कोरी भेटले आणि एक टायगर पण आलाय, भारी काम. मित्रांनो आता बराच एरकन खेचून झालेला आहे आणि या ठिकाणी चिखल खूप आहे, डोक्याच्या वरती गुडघ्याच्या वरती चिखल आहे आणि एवढ्या चिखल मधून एरकन खेचत आहोत, जाम थकलो आहोत. आणि आता आपण एरकन एकदा उचलू आणि बघूया कशी कोलंबी येते. चल क्रिश तू पण चिखल बघा भरपूर चिखल आहे. आणि आता कोलंबी बघायची वेळ आहे, चिखल भरपूर बघला, आता कोलंबी बघू. आणि काय हे एरकन आहे ना ते आम्ही खूप खेचलंय, पाच मिनिटाच्या वरती आम्ही एरकन हे खेचत आहोत आणि एवढं एरकन खेचल्यानंतर आपल्याला कोलंबी पण खूप भेटायला पाहिजे.
काटे काटे काटे. बघा मित्रांनो, तिसऱ्या वेळेचं आपलं एरकण उचललेलं आहे आणि याच्यामध्ये पण मस्त कोलंबी आले. हे एरकण खूप लांबपर्यंत खिचलंय आणि कोलंबी बघा एक नंबर. पाले झाडाचे पाले, मँग्रोव्हचे पाले येतात आणि ते नॅचरल असतात, त्याच्यामुळे निसर्गाला काही हानी नाही होत. बस चला आता परत आपण जसे आलो होतो ना तसेच रिटर्न मारत मारत जाणार आहोत. कोलंबी बघा मस्त, खूप भेटले कोलंबी. गिरायला एक दोन तीन चुकव.
तू ऐसा ऐसा कहने गेला असेल तर कमायशी
जरा पाणी नसतो
पाण्यात पाण्यात गेले उडते तरी पाण्यात.
झटका मारते का नाही. हा मित्रांनो, यावेळी पण खूप मोठा झोला घेतला आम्ही. पाशी घे तुझ्या अगदी पाशी. आणि बघा यावेळीची आपली कोलंबी बघा, केंड्याला एक छोटासा केंड मासा, याचं पोट फुलवतो ज्याच्यामुळे माशांपासून याचा बचाव होतो.
बापर बापर बापर
बघा, पाण्यामध्ये वरती असं तरंगे चुनल ते
गाडी
शिमना. आणि ही बघा मित्रांनो कोलंबी कोलंबी मस्त कोलंबी आहे. आज घरी जेवायला जाम मजा येईल, कोलंबी खावायला भारी वाटते. आणि ह्या चिवऱ्या लेपटी बोलतात, लेप मासा, त्याला पण आपण सोडू पाण्यामध्ये. लेप. मित्रांनो आता आपण पुन्हा एकदा एरकन उचलत आहोत. आता बघा मी एवढ्या पाण्यामध्ये आहे एरकन खेचायला, छातीभर पाण्यामध्ये आहे, म्हणजे जास्तीत जास्त आपण खोल पाण्यामध्ये आता एरकन खेचायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया एरकन उचलून काय येते. चल कृषी चल. चिखल, बापरे चिखल बघा किती लागलाय. एरकन नुसतं चिखलामध्ये गाडलाय, जाम चिखल आहे. पण शेवटी आपण जेवढे चिखलामध्ये जाऊ ना, कोलंबी पण आपल्याला तितकीच सापडू शकते. मेहनत आहे आणि मेहनत केली की तसे फल पण आपल्याला भेटते.
स्टार fish.
हो
टाटे.
ठाटे आला, ठाटे ठाटे कसं आलं?
ठीक ठीक, दाखव व्हिडिओ.
चालतंय मित्रांनो बघा ठाटे आला, ठाट्या बघा मोठा ठाट्या आलेला आहे. ठाट्या त्याला पण लांब फेकलेला आहे पाण्यामध्ये. काय देवाचं काय मस्त कोलंबी आले बघा. चिखलामध्ये गेलो आणि कोलंबी पण मस्त भेटली बघा. मोठी मोठी टाप, सुटसुटीत कोलंबी आहे बघा. पातळ कोलंबी बोलते त्याला, पातळ कोलंबी. याची साल एकदम पातळ असते, त्याच्यामुळे खाण्यासाठी मस्त लागते. तुम्हाला जर वाटत असेल तर साल काढायची, जर इच्छा नसेल ना तर तशीच खाऊ शकतात. आता बरीच कोलंबी आपल्याला सापडलेली आहे बघा, खूप कोलंबी झाले. आता आपण जाऊ शकतो घरी. मित्रांनो आता एरकन मासेमारी करून झालेली आहे आणि आम्ही सर्व आता घरी चाललो आहोत. बघा आज आपल्याला कोलंबी किती भेटलेली आहे बघा, आखी भरले, कडक काम झालंय. बघा मित्रांनो ही कोलंबी आहे आणि ही आपण चौघांना वाटप करणार आहोत. चौघांना जेवायचं काम होईल आज, रातच्याला जेवायला मजा आहे. आता घरात जावायचा टाइम झालाय कारण संध्याकाळ झालेली आहे आणि वारा असल्यामुळे थंडी पण जाम करते. मस्त गरम गरम पाण्याने आंघोळ करायची आणि रात्रीचा जेवणाचा आनंद घ्यायचा. भारी.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची एरकण मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.